अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
अशी म्हण आहे की लग्नाच्या गाठी स्वर्गात बांधल्या जातात. ही एक म्हण आहे जी विवाह म्हणजे केवळ दोन जीवांचाच नव्हे तर एका कुटुंबाच्या संसाराची, जीवनाची सुरुवात असते. नागाव तालुका हातकणंगले येथे झालेल्या अनाथ सुनील व बापाचे छत्र हरपलेली प्रियांका यांचा नववर्षाच्या दिनी झालेला विवाह हा समाजापुढे आगळेवेगळे उदाहरण ठरणारा आहे. एक आदर्श निर्माण करणार आहे. ना मुलाच्या कुटुंबाचा पत्ता, ना घरचा ठावठिकाणा, ना जातीचा ना पातीचा, तरी ही मुलीकडील नातेवाईकांनी मोठेपणा दाखवून अनाथ मुलाला आपला जावई म्हणून स्वीकारले. नागाव व मौजे वडगाव येथील दानशूर लोकांनी मदतीचा हातभार लावून देवाधर्माच्या साक्षीने आणि थोरामोठ्यांच्या आशीर्वादाने सुनीलचा व प्रियांकाचा विवाह पार पाडला. शिरोली औद्योगिक वसाहतीमुळे नागावसह पंचक्रोशीत अनेक परप्रांतीय कुटुंबे रोजगाराच्या शोधात येत असतात. अशाच रोजगाराच्या शोधात उत्तर प्रदेश येथील किसन कुमार हा आपल्या चार पाच वर्षांचा मुलगा सुनील यास घेऊन नागाव गावात आला. मिळेल ते काम करून सुनीलचे पालनपोषण करायचा. सुनील तीन वर्षाचा असतानाच त्याच्या आईचे निधन झाले होते, म्हणून सुनीलला सोबत घेऊन किसन कुमार नागाव गावात आला होता. मिळेल ते काम करून त्याचा सांभाळ करत होता. अठरा जुलै दोन हजार अठरा रोजी मुसळधार पावसामुळे नागावच्या ओढ्याला पूर आला आणि या पुरात पूल ओलांडताना किसन कुमार वाहून गेल्याने त्याचा मृत्यू झाला. बापाच्या मृत्यूने सुनीलचे सर्वस्व संपले होते. तो आधारवड हरवला आणि तो अनाथ झाला. वडिलांच्या मृत्यूनंतर सुनील मित्र प्रणय घोटवडेकर याच्या कुटुंबियांकडे सहा वर्षे तर मौजे वडगाव येथील फोटोग्राफर संजय शेडगे यांच्याकडे एक वर्ष राहिला. पण दुसऱ्याच्या घरी किती दिवस राहायचे त्याला पटले नसावे, म्हणून तो खोली भाड्याने घेऊन गावातीलच रमेश आलकुंडे या गवंड्यांच्या हाताखाली बिगारे मजुरीचे काम करून आपला उदरनिर्वाह करत होता. सुनील असा किती दिवस एकटा राहणार, तुझे लग्न करूया असे रमेशच्या वडिलांनी विचारले असता तो लगेच हो म्हणाला आणि मुलगी बघण्यास सुरुवात झाली आणि लग्नाचा योग घडून आला. मूळची विजापूर येथील असलेली प्रियांका हिच्याशी सुनीलचा विवाह नवीन वर्षाच्या एक तारखेला करण्यात आला. प्रियांकाला आई व एक भाऊ असे तिघा जणांचे कुटुंब आहे. प्रियांकाचे वडील नसल्याने तिचा सांभाळ आईनेच केला आहे. लग्नाबाबत प्रियांकाच्या आईला सुनीलची सर्व कल्पना देताच त्यांनी लग्नास होकार दिला आणि गावामध्ये लगीनघाई चालू झाली. रमेश गवंडी व संजय शेंडगे यांच्या कुटुंबियांनी पुढाकार घेऊन गावातील काही दानशूर लोकांनी तर सुनीलने साठवलेल्या काही पैशाच्या जोरावर रमेश गवंडी यांच्या दारातच दोघांचे लग्न लावून दिले. या लग्न सोहळ्यामुळे सुनीलला त्याची जीवनसाथी मिळाली आणि वैवाहिक जीवनाची सुरुवात झाली.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.